ज्या कार्यकर्त्यांसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे महिला IPS अधिकारी अंजना कृष्णा यांना कॉलवर "तुम्हारी इतनी हिम्मत, मैं ऍक्शन लुंगा" असं म्हणाले होते,
मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा. इतना आपको डेरिंग हुआ है क्या?
त्या कार्यकर्त्यांसह ग्रामस्थच अडचणीत आले आहेत. सरकारी कामात 15 ते 20 ग्रामस्थांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी ग्राम महसूल अधिकारी प्रीती शिंदे यांनी तक्रार दिली होती. अजित पवार आणि महिला IPS अधिकारी करमाळा तालुक्याच्या पोलीस उपअधीक्षक अंजना कृष्णा यांचा व्हॉइस कॉल सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. अजित पवारांच्या या कॉलचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्या गावातील शेतकरी आणि फोन लावणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. ग्राम महसूल अधिकारी प्रीती शिंदे यांनी ही तक्रार दिली. करमाळा तालुक्यातील कुर्डू इथे बेकायदेशीर मुरुम उपसा सुरू होता. महसूल अधिकारी आणि पोलीस अधिकारी बेकायदेशीर मुरुम उपसा रोखण्यासाठी गेले होते. यावेळी अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते पोलीस आणि महसूल अधिकाऱ्यांना भिडले. त्यावेळी बाबा जगताप या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याने उपमुख्यमंत्री अजित पवारांना व्हॉइस कॉल करून महिला IPS अधिकारी अंजना कृष्णा यांच्याकडे मोबाईल फोन दिला होता. उपमुख्यमंत्र्यांनी प्रशासनाची बाजू घेण्याऐवजी उलट महिला IPS अधिकाऱ्यास खडे बोल सुनावले. त्यावेळी अंजना कृष्णा यांनी अजित पवार यांना व्हिडिओ कॉल करण्यास सांगितलं होतं. त्यावरून अजित पवार यांनी अंजनावरच कारवाई करण्याचा इशारा दिला होता. "तुम्हारी इतनी हिम्मत, मैं कारवाई करूंगा" असं ते म्हणाले होते. मात्र ग्राम महसूल अधिकारी प्रीती शिंदे यांच्या फिर्यादीवरून राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसह 15 ते 20 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. शेतकरी नेते अतुल खुपसे यांनी हकीकत सांगत खुलासा केला. हा बेकायदेशीर मुरुम उपसा सुरू होता. अजित पवारांचा बेकायदेशीर कामांना पाठिंबा आहे का? अजित पवार यांना सोलापूरचं बीड करायचं आहे का? अजित पवार यांनी ताबडतोब महिला IPS अधिकाऱ्याची माफी मागावी, अन्यथा सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठं जनआंदोलन करणार असा इशारा दिला होता.
8 दिवसात गुन्हा दाखल नाही झाला, तमाम लाडक्या बहिणीची आणि maharashtra ची माफी अजितदादांनी मागावी, स्वतःचा राजीनामा द्यावा, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घ्यावा आणि ह्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे. गुन्हे दाखल नाही झाले तर आम्ही 11 तारखेला कलेक्टर ऑफिस समोर मोठ्या प्रमाणात मोर्चा काढतो.
आता या सगळ्या प्रकरणावर अजित पवार काय स्पष्टीकरण देतात याकडे राज्याचं लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतंय, अजित पवारांनी महिला अधिकाऱ्याची माफी मागायला हवी का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.